रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शेतकऱ्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या पिकाच्या संदर्भामध्ये त्यांच्या अडचणी सांगितलेल्या आहेत त्या अडचणी आम्ही दुधून घेतलेल्या आहेत आणि नवीन काही शेतकऱ्यांच्या मागणी आहेत उदाहरणार्थ गोडाऊन आहे प्रिकुलिंग आहे कोल्ड स्टोरेज आहे त्याचप्रमाणे क्रॉप कवरच्या एक मागणी आहे मल्चिंग पेपर आहे डबल लॅटरल सिस्टीम आहे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेती त्याच्या डिमांड आहेत त्या डिमांड आम्ही एकत्र करून आणि त्या संदर्भात शासनाकडे निर्णय घेऊन माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी बसून निर्णय घेऊन त्याप्रमाणे आपण शेतीचे जे वीज कनेक्शन आहे त्यात सौर सोलार सिस्टम त्याला सक्तीची केली गेली आहे ते आता फक्त त्रासदायक ठरणार आहे विशेषतः कोल्हापूर किंवा सांगलीच्या पोरपट्ट्यामध्ये त्या शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरणार आहे नारायण त्या पद्धतीने सक्ती केली असं काही सक्ती वगैरे नाहीये आहे त्यांना व्हॉलोंटरीज आहे ते त्यांना ज्यांना ज्यांचं अंतर एक किंवा दोन पोलवरती आहे त्यांना त्यांनी द्यायचं असतं ते सोलर आणि त्यांना ज्यांना नको असेल त्यांनी मग त्यांना एम एस सी बीचं कनेक्शन द्यायला आपण फायदा सांगू तर पण आपल्याकडे असं झालं की एम पी सी बीचं कनेक्शन दिले जातं या पद्धतीच्या पैकी जिथं एम ऑलरेडी कनेक्शन आहे त्या ठिकाणी सोलर सिस्टीम ते सुरतच्या काळात देणार नाही सुरतच्या काळामध्ये ज्या ठिकाणी हो रिमोट प्लेसवर आहे जिथं कनेक्शनच गेलेलं नाही एम एसीबी अशा लोकांना सर्वसाधारणपणे प्रायोरिटी दिली गेली आहे त्यामुळे पुढे एवढे भविष्यात जसं अडचण निर्माण होतील तसं त्यात सुधारणा होईल शेराच्या निकाला तुम्हाला टार्गेट केलं जाते राजकीय मागणी तो जाते तो आलाय तो प्रश्न बघा विरोधकांनी कसं वागावं त्यांनी ठरवायचंय तो काय माझा मुद्दा नाही ते त्यांच्या त्यांच्या मागणीचा त्याच्याचा विचार करण्याची तशी काय फारशी आवश्यकता आहे मला असं वाटत नाही ती करणारची मागणी तर तुम्ही करताना उत्पन्न उत्पन्न घर घर घेताना एक गोष्ट खरी आहे मी उत्पन्नशे एकोणनव्वद साली आहे शस्त्रप्रवाना एकोणीशे त्र्याण्णव म्हणजे पाच वर्षाचा अर्थ आहे आणि दोनच हजार रुपये उत्पन्न माझं वाढलं जेव्हा महागाई निर्देशांक जर विचार केला तर तेवढे दोन पाच दहा हजार उत्पन्न हे वाढवून तुम्हाला ग्राय धरता धरता आला पाहिजे परंतु आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसमज झाल्या असतील परंतु तो न्यायालयाचा अधिकार आहे न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार आणि जो काही निर्णय होईल तो बघेल तुम्हाला मिळेल नाही आता तो तो एक विचार आम्ही कृषी खात्याकडे त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहोत आणि कृषी खात्यान त्याच्यावर कंट्रोल ठेवायचं त्याचा अॅफिडेव्हिट घेणार आहोत की आम्ही कुठल्याही प्रकारचं बियाणं किंवा खत अंश जे निर्मित करू ज्यामध्ये कुठल्यापर्यंत बोगस नसेल असतं असता नुकसान भरपायला आम्ही साधन निकाल देताना काही निरीक्षण त्यामध्ये तुम्ही वकिला आहे मंत्री आहे हे माहित असताना तुम्हाला शिक्षक आहे होणार आहे माहीत असताना हा प्रकार केला अशा पद्धतीचा उल्लेख ऑर्डर मध्ये नाही नाही असं तर काय मी वाचलेलं नाही अजून आवडत मला वाचायला वेळच मिळाला नाही वाचल्यानंतर मी सांगितलं कृषी पंपाची जी बिलं होती ती याच्या आधी किंवा माफ होऊन त्याच्यावरती आकडे येत आहेत वीज बिलं येत आहेत शेतकऱ्यांना कृषी पंपाची काय त्याच्यावरती निर्णय हे बघा मागच्याच वेळेस सरकारने जाहीर केलं की कृषी पंपाची बिलं भरायची नाही आताची नाही मागची नाही पुढे पण पाच वर्ष आकडे येत असतील तर ते निरसन आणून दिले का मोफत मिळणार का मग ते आता ते मुख्यमंत्र्यांचा विषय आहे त्यामुळे मुख्यमंत्री मोदयाचे ते बार

आता ते विम्याची रक्कम देण्याचं पण काम सुरू आहे ड्रिपचं अनुमान पण देण्याचं काम सुरू आहे जे जे शेतकरी राहिले असतील त्यांना नुकसान भरपाई मिळेल तो काही विषय नाही आहे टप्प्याटप्प्याने सगळे काम चालू आहेत काही पैसे आलेत काही पैसे येतात जस जसे केंद्राकडनं काही पैसे उपलब्ध होतील राज्याकडनं पैसे उपलब्ध होतील त्याप्रमाणे लोकांचे पैसे आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की तुम्ही जे वक्तव्य केलं होतं शेतकऱ्यांच्या मी काहीही शेतकऱ्यांच्या विधामध्ये वक्तव्य केलेलं नाही गैरसमजापुटी झालेला असेल ते पण मी असं काही वक्तव्य केलं नाही मी कुठेही शेतकऱ्याला काहीही बोललेलो नाही माझं वाक्य तपासून बघा तोडमोड तुम्हीच करतात मी तर तोडमोड केली मी काय माझं स्मरण आणि स्पष्ट होत माझा बोलण्याचा अर्थ तुम्ही लावतात तुम्ही मला काउंटर ओपिनियन जर तुम्ही मला विचारला असत तुमचं काय मत याविषयी तर मी सांगितलं असतं माझं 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 मत हेच होतं की शेतकरी हा राजाच आहे या देशात शेतकऱ्याविषयी अपशब्द मी बोलूच शकत नाही आणि आपण बोलणार पण नाही आणि बोललो पण नाही त्यामुळे त्याविषयी ठीक आहे काही लोकांची गैरसमज झाली असेल काही लोकांना राजकारण त्याचा फायदा घ्यायचा असेल तो त्यांचा प्रश्न आहे तो परत त्यांचा प्रश्न काय असाव्या आणि काय करावं हे मी सांगितलं